नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. तर आपल्यासमोर अशी लाल कंधारमधून अशी जोड आहे धिप्पाड. मला वाटतं कडजात झालेली, दाती जुळेले ना, दाती जुळेले. ज्या शेतकऱ्यांना जोड पाहिजे असेल, अंगात भरलेली आहे, खात्यापित्या गावानेतली जोड दिसते मित्रांनो ही. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांना आपण ते मला वाटतं व्यापाऱ्याची जोड आहे ही. त्यांना आपण मोबाईल नंबर विचारू. दादा,
बोल.
काय ऑफर आहे जोडीची आहे?
एक द्याला राव.
द्याला का?
हा.
शेतकरी मित्रांनो, एक बैल दिलेला आहे अलीकडचा.
अय भैया.
राहिलेला आहे.
अय ठीक आहे. हा बोल.
एक दिला का?
हा.
बरं.
एक द्याला, यो 65ला द्याला.
65ला दिला का?
हा, ठिगळ खेड्यावाल्या.
जवळपास मग जोडीची किंमत 1,20,000 पर्यंत.
हा, यो तेवढ्यातच द्यायचा आता.
हा पण 65ला द्यायचा असं म्हणणं आहे त्यांचं. कोणाकडं जर एक बैल असेल तर त्याला जोडी लागू शकतो हा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना जोड जर लावायची असेल तर एक बैल राहिलेला आहे त्यांचा. तर आपण त्यांच्याकडून मोबाईल नंबर जाणून घेऊ. मोबाईल नंबर सांगा.
या 9604.
9604.
48.
48.
71 11.
71 8 11.
11.
तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना काही बैल हवा असेल व्हिडिओ बघून तर ते यांना नाही नाही, यांना कॉल करू शकता तुम्हाला.
लाईक करा.
ठीक आहे.
हे काय त्याच्यावालेच आहे ना.
हो ना, हो ना.